नमस्कार, हृदयम या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण लक्ष्मीपूजनासाठी लागणारी सर्व पूजा साहित्य सामग्री या सर्व गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत. आज आपण अशा विशिष्ट लक्ष्मीपूजनातील 16 घटक व त्यांचे 16 संदेश आणि महत्त्व याविषयी पाहणार आहोत. लक्ष्मीपूजनाच्या थाळीतील प्रत्येक वस्तू केवळ श्रद्धेचे प्रतीक नव्हे तर शास्त्र आणि विज्ञानाशी देखील संबंधित कसे आहे ते आपण पाहणार आहोत. तर यामधील सर्वप्रथम वस्तू असणारी 1 नंबरची वस्तू आहे आसन. आसन हे स्थिरतेचा पाया असतो, ज्यावर बसून भक्ती आणि ध्यान आपण करत असतो. 2. गंगाजल. शुद्धतेचा पहिला स्पर्श म्हणजे पूजेची जागा स्वच्छ करण्यासाठी, वातावरण सकारात्मक करण्यासाठी गंगाजलाचा वापर करतात. मन आणि संकल्प शुद्धतेत रूपांतरित करण्यासाठी देखील गंगाजल उत्तम असते. 3. अक्षता तांदूळ. अखंडतेचे प्रतीक, समृद्धी आणि समाधानाचे प्रतीक हे तांदूळ असते. 4. हळदी कुंकू. शक्ती आणि सौंदर्याचा संगम म्हणजेच हळदी कुंकू. देवीच्या तेज, सौभाग्य आणि जीवनातील शुभतेच्या रंगाचे प्रतीक होय. 5. सिंदूर. वैवाहिक प्रतिष्ठा आणि दिव्यतेचे प्रतीक, स्त्रीच्या शक्ती आणि भक्तीचे आध्यात्मिक स्वरूपातील प्रतीक. 6. दीपक. अज्ञानाच्या अंधारात ज्ञानाचा प्रकाश देवीच्या उपस्थितीचे जिवंत साक्ष देत असतो. 7. अगरबत्ती. धूप, कापूर वातावरणात वाहणाऱ्या सुगंधित लहरी देवीचे स्वागत मंगलमय बनवत असतात, उत्साही बनवत असतात. 8. फुले. भक्तीची सौम्य अभिव्यक्ती म्हणजेच फुले. फुलांपासून सुगंध, फुलांचा रंग देवीला शरण जाण्याची भावना मनुष्याच्या मनामध्ये तयार करत असते. 9. सुपारी. आदर आणि परिपूर्णतेचे प्रतीक, देवीचे स्वागत करण्याचा एक पारंपरिक आदरयुक्त भाव. 10. फळे. कृतज्ञता आणि कठोर परिश्रमांचे प्रतिफळ, देवीच्या चरणी जीवनाची परिपूर्णता अर्पण करण्याची साधन. मिठाई. नैवेद्य, आनंद आणि संहार. त्याचे दान देवीचे आशीर्वाद वाटण्याची एक गोड पद्धत, परंपरा असते. 12. धान्य. गहू, तांदूळ अन्नपूर्णेचे आशीर्वाद निर्माण करतात. समृद्धी आणि जीवनाच्या शाश्वत चक्राचे हे प्रतीक आहे. 13. नाणी. पूजेमध्ये ठेवण्यात येणारी नाणी, मग ती पैसा किंवा चांदी किंवा सोने या स्वरूपामधील असतील, महालक्ष्मींचे तेजस्वी रूप संपत्तीमध्ये धार्मिकता आणि उपभोगात संयमाचा संदेश देत असतात. 14. कलश. नारळ आणि आंब्याची पाने, निर्मिती, जीवन आणि ऊर्जेचा संगम, देवीच्या जिवंत उपस्थितीचे सर्वात पवित्र असे प्रतीक आहे.
15. शंख किंवा घंटा. ध्वनीचा शुभ आवाज नकारात्मक शक्तींना वातावरणातून दूर करतो व सकारात्मक लहरी तरंग वातावरणामध्ये निर्माण करतो. 16. मौली किंवा कलावा. संरक्षण आणि दृढ निश्चयाची दोरी भक्तीने बांधलेल्या जागा जी मनुष्याला ईश्वराशी जोडते. तर अशा प्रकारे लक्ष्मीपूजनाच्या पूजा साहित्यात सामग्रीमध्ये जे 16 घटकांचा समावेश आपण करतो त्याचे 16 प्रकारचे संदेश आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहिले. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लक्ष्मीपूजनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.